नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. देवाच्या मनात असेल तर आपला महापौर होऊ शकेल असं विधान उद्धव ठाकरेंनी केलं आहे आणि या विधानानंतर आता राजकीय चर्चांना उधाणही आलंय. उद्धव ठाकरेंनी हे विधान का केलं, कोणत्या परिस्थितीत केलं, कुणासाठी केलं, हे सगळं आपण बघणार आहोत या व्हिडिओमधनं. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा, आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या देखील कमेंट्स या कमेंट बॉक्समध्ये जरूर टाका. मंडळी, कालच महापालिकेचे निकाल लागलेले आहेत. सगळ्यांचं लक्ष असलेल्या मुंबई महापालिकेचा देखील निकाल लागला. भाजप महायुती म्हणजे भाजप आणि एकनाथ शिंदेंची shivsena जवळपास काय एकशे अठरा एकशे पंधरा काय ज्या काही जागा असतील आता लगेच मी सांग सांगू शकत नाही, एकशे अठरा जागांवर महायुती जिंकली. आता भाजपची सत्ता ही मुंबई महापालिकेवर येणार हे नक्की झालं. भाजपचं महापौर बसणार हेही नक्की झालं, कारण आकडे त्यांचे जास्त आहेत. जवळपास पंच्याण्णव जागा या भाजपने जिंकलेल्या आहेत, पंचवीस जागा या एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेने जिंकल्या आहेत. त्यामुळे भाजपचा महापौर होईल हेही निश्चित झालं. परंतु या मुंबईमध्ये ठाकरे ब्रँड याचा आम्ही बँड वाजवू, ठाकरे ब्रँड संपलाय, ही जी काही चर्चा या प्रचाराच्या दरम्यान रंगलेली होती याला सपशेल मतदारांनी खोटं ठरवलेलं आहे. अजूनही ठाकरे ब्रँड जिवंत आहे, अजूनही ठाकरेंच्या मागे मुंबईतला मराठी माणूस आहे हे मतदानातनं आपल्याला बघायला मिळत आहे. ठाकरेंची shivsena ही कालच्या महापालिकेच्या मुंबईच्या निकालामध्ये दुसऱ्या स्थानी आली आहे. हे फार महत्त्वाचं आहे. ते यासाठी महत्त्वाचं आहे, अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीने उद्धव ठाकरेंनी या निवडणुकीमध्ये लढा दिला, मग त्यांना राज ठाकरेंच्या मनसेची जोड देखील मिळालेली होती. अनेक वर्षानंतर दोन भाऊ एकत्र आलेले होते, परंतु पासष्ट जागा मिळवून उद्धव ठाकरेंनी हे दाखवून दिलं की मुंबईच्या मराठी माणसामध्ये किंवा मुंबईच्या मतदारामध्ये आजही shivsena या चार नावावरचं प्रेम हे जिवंत आहे. तुम्ही साम दाम दंड भेद पैसा किंवा यंत्रणा या सगळ्याचा वापर करा, आम्हाला कितीही जरी तुम्ही ह हरवण्याचा जरी प्रयत्न केलात तरी आम्ही हरू शकत नाही. उलट किती जागा कमी झाल्या हो, दोन हजार सतरामध्ये चौऱ्याऐंशी जागी shivsena त्यावेळेला निवडून आलेली, म्हणजे शिवसेनेला चौऱ्याऐंशी जागा मिळाल्या होत्या. कमी किती झाल्या आहेत? फक्त वीस जागा कमी झाल्या असतील, एकोणीस जागा कमी झाल्या असतील.
मग त्या तुलनेमध्ये बलाढ्य भाजपने किती जागा ग-, कमावल्या आहेत याचा जर आपण विचार केला, कारण दोन हजार सतरामध्ये भाजप ब्याऐंशी जागांवर होतं, आता ते पंच्याऐंशी जागांवर आहे. सत्ता तुमच्याकडे आहे, केंद्रात सत्ता तुमच्याकडे आहे, राज्यात सत्ता तुमच्याकडे आहे, यंत्रणा तुमच्या हातात आहेत. फक्त सतरा ते वीस जागा अधिकच्या भाजपने मिळवलेल्या आहेत. स-, क-, कुठलं सतरा ते वीस, फक्त दहा जागा, दहा अकरा जागा भाजपने जास्त मिळवलेल्या आहेत. याचाच अर्थ मुंबईमध्ये ठाकरे ब्रँड हाच दुसऱ्या नंबरवर आलेला आहे आणि ठाकरे ब्रँड जिवंत आहे हे मुंबईकरांनी दाखवून दिलं आहे. आता ह्या सगळ्यानंतर सध्या चर्चा सुरू झाली आहे, अ, एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये की महापौर कुणाचा. काल एकनाथ शिंदेंनी असं जाहीर केलं की महापौर आमचा व्हावा अशी एक त्यांनी मागणी केलेली आहे. इकडे भाजप तर त्यांचे जागा जास्त आहेत त्यामुळे महापौर हा त्यांचाच होणार हे देखील निश्चित आहे, ठरलेलं आहे. यातच उद्धव ठाकरेंनी एक सूचक विधान केलं. ते म्हणाले देवाच्या मनात असेल तर महापौर आपलाच होईल असं विधान त्यांनी केलं. या सगळ्याला निमित्त झालं ते म्हणजे, अ, काल मुंबईमध्ये जे नगरसेवक ठाकरे गटाच्या शिवसेनेचे निवडून आले ते सगळे आज मातोश्रीमध्ये आले होते. त्यांचा सत्कार, त्यांचं अभिनंदन उद्धव ठाकरेंनी केलं. त्यांच्यासमोर उद्धव ठाकरेंनी दोन शब्दांचं भाषणही केलं. त्याच्यातनं त्यांना त्यांनी एक ऊर्जा देखील दिली. ही ऊर्जा देत असताना उद्धव ठाकरे असं म्हणाले की कागदावरची shivsena ते संपवू शकतील, कागदावरची shivsena ते संपवू शकतील, जमिनीवरची shivsena ते संपवू शकले नाहीत. आणि जमिनीवरची shivsena म्हणजे काय, तर जे आज तुम्ही सगळे निवडून आला. काय होतं आपल्याकडे? पैसा होता? नाही. आपल्याकडे तन आणि मन या दोन गोष्टी होत्या. या दोन गोष्टींच्या जीवावर तुमची ताकद तुम्ही दाखवून दिलीत आणि तुम्ही निवडून आलात, त्यासाठी तुम्हाला मी प्रणाम करतो. अशा शब्दामध्ये उद्धव ठाकरेंनी निवडून आलेल्या नगरसेवकांना नगरसेवकांचं अभिनंदन केलं. आता या सगळ्यामध्ये मग उद्धव ठाकरेंनी असं विधान का केलं की देवाच्या मनामध्ये असेल तर आपला महापौर होईल? एक लक्षात घ्या, राजकारण आहे. या राजकारणाकडे जेव्हा आपण खूप बारकाईने बघतो ना तेव्हा अनेक गोष्टींचे पदर आपल्याला दिसायला लागतात. एक लक्षात ठेवा, एक चर्चा मधल्या काळात अशी झाली होती की राज ठाकरे हे जे काही उद्धव ठाकरेंच्या बरोबर जात आहेत याच्या मागे कुठेतरी देवाभाऊंचं नॅरेटिव्ह आहे. आपल्याला माहीत नाही, खरं खोटं माहीत नाही. त्यावेळेला आपण काही व्हिडिओज केलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. पण आता तो मुद्दा मागे पडला आहे, पण तरीही तो मुद्दा नाकारता येणार नाही. दुसरी गोष्ट, आज तुम्ही लक्षात घ्या, मनसेचे अनेक कार्यकर्ते आहेत की जे तोडफोडीच्या प्रकरणामध्ये आले, पण त्यांच्याकडे रितसर डोळेझाक केली दे devendra fadnavis यांनी आणि त्यांना सुरक्षित ठेवलं. ही एक खेळी तुम्ही लक्षात घ्या. दुसरं, दोन भाऊ एकत्र आले, त्यांच्यासाठी महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे मराठीचा मुद्दा आहे आणि म्हणून हिंदी सक्तीचा जो काही एक जी आर आला तो या शासनाकडून आला, ज्याचा मुद्दा या दोन भावांना मिळाला, दोन भाऊ एकत्र आले. अण्णामलाई नावाचा एक भाजपचा नेता इथं येतो आणि तो मुंबईबद्दल भाष्य करतो, ज्यामुळे मुंबईकरांच्या मनामध्ये एक राग निर्माण होतो आणि त्यानंतर त्याचा फायदा कोणाला होतो? त्याचा फायदा हा दोन भावांच्या मराठीच्या मुद्द्याला होतो. म्हणजे एक प्रकारे तुम्ही लक्षात घ्या की कशा पद्धतीने या राजकारणामध्ये छोटे छोटे डॉट्स हे दोन भावांच्या बाजूनी जोडले गेले आणि ते कोणी जोडलेत, कसे जोडलेत हेही आता तुमच्या लक्षात आलेलं असेल. आणि म्हणून उद्धव ठाकरेंच्या या वक्तव्याकडे आपल्याला या सगळ्या नजरेतनं बघावं लागेल की देवाच्या मनात असेल तर आपला महापौर होऊ शकतो. आता देवाच्या मनात म्हणजे उद्धव ठाकरेंना अगदी क्लिअर कट म्हणायचं आहे, देवाच्या म्हणजे वरती जो देव बसलेला आहे, आपला सगळ्यांचा जो बाप बसलेला आहे देव नावाचा, त्या देवाच्या मनात असेल तर. पण चर्चा काय सुरू झाल्या, कारण devendra fadnavisanना काय म्हणतात, देवाभाऊ म्हणतात, देवाच्या मनात असेल तर. आणि या चर्चांना उधाण आलेलं आहे. आता ते यासाठी आलंय की या महापालिकेच्या निवडणुकीच्या निकालाकडे जर बारकाईनं लक्ष टाकलं तर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला किती जागा मिळाल्या? पंचवीस जागा अवघ्या मिळाल्या. devendra fadnavisanची रणनीती जर आपण बारकाईनं बघितली तर ज्या एकनाथ शिंदेंनी devendra fadnavisanच्या विरोधामध्ये ज्या काही गोष्टी केल्या असतील त्यातलं एक जरांगे आंदोलन की आता पुन्हा कधी एकनाथ शिंदे जरांगेचं नावातला ज सुद्धा उच्चारणार नाहीत अशी स्थिती करून टाकली आहे. पंचवीस जागा दिल्या, पण अशा जागा आणू शकल्या आणू दिल्या नाहीत की ज्यामुळे तुमच्या मागण्या वाढतील, तुम्ही शिरजोर ठराल, तुम्ही आमच्या बरोबरीचे याल, अशा पद्धतीच्या जागा या येऊ शकल्या नाहीत. त्या येऊ शकल्या नाहीत का येऊ दिल्या नाहीत आपल्याला माहीत नाही. पण एकनाथ शिंदेंच्या जागांकडे बघितल्यानंतर अनेक गणितं ही आपल्या डोळ्यासमोर येतात. उद्या जर का एकनाथ शिंदेंच्या बाबतीमध्ये एकनाथ शिंदेंनी काही वेगळा विचार करायचा जरी ठरवला तरी इकडे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे आहेतच, ज्याची मध्यस्थी कोण करू शकतं तर राज ठाकरे करू शकतात. आणि भविष्यात uddhav thackeray, Raj Thackeray आणि भाजप एकत्र सुद्धा येऊ शकतात. राजकारणात कधीही काहीही होऊ शकतं. आजचा मित्र उद्याचा शत्रू, आजचा शत्रू उद्या मित्र, हे सगळं गणित कधीही बदलू शकतं. आणि म्हणूनच उद्धव ठाकरेंच्या त्या वक्तव्याकडे आपल्याला गांभीर्याने बघावं लागतं की देवाच्या मनात असेल तर आपला महापौर होऊ शकतो. आणि म्हणूनच या सगळ्या बाबतीतली चर्चा सुरू झाली आहे. आताच उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी हे सांगितलं की या निवडणुकीमध्ये पैशाचा वापर कसा झाला, सगळ्या ताकदीचा वापर कसा झाला, काही ठिकाणी दंगलीचे प्रकार देखील घडवले गेले, कुणीकडनं ठाकरे ब्रँड संपवण्याचे प्रयत्न झाले, पण त्यांना कागदावरची shivsena संपवू ते शकतात, जमिनीवरची संपवू शकत नाहीत. हेच त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांनाही सांगितलं, आज पत्रकार परिषदेतही सांगितलं आणि जाता जाता कार्यकर्त्यांना त्यांनी एक मोलाचा मंत्रही दिलेला आहे की काहीही झालं तरी जी एकजूट तुम्ही आज ठेवली आहे ती कायम टिकवा, पुढचा महापौर आपलाच असणार आहे, पुढची सत्ता ही आपलीच असणार आहे. आता ही ऊर्जा घेऊन ठाकरेंच्या शिवसेनेचा कार्यकर्ता हा पुन्हा एकदा जोमाने कामाला लागणार आहे आणि त्यामुळे पुढे आता भविष्यात काय काय घडतंय हे बघणं फार इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण आज या वक्तव्यावरनं जी चर्चा रंगली होती ते मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट्स या कमेंट बॉक्समध्ये जरूर टाका.